ही गोष्ट त्या काळातील आहे जेव्हा अगदी नुकतेच इंटरनेट भारतात पसरायला सुरुवात झाली होती. तेव्हा आत्तासारखे वेगवान ब्रॉडबँड कनेक्शन नव्हते. तेव्हा फोनमधून येणारे अतिशय कमी वेग असणारे डायल अप कनेक्शन होते. <laughs> हो, अगदी बरोबर. फोन आल्यावर जे डिस्कनेक्ट व्हायचं तेच. आता जसे मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत तसे तेव्हा नव्हते. होते ते सुद्धा अगदी कमी प्रमाणात. मोजक्याच लोकांकडे घरी कॉम्प्युटर होते, ते सुद्धा डेस्कटॉप, लॅपटॉप नव्हतेच. स्मार्टफोनचा तर दूर दूरपर्यंत संबंध नव्हता. लँडलाईन फोन मात्र बऱ्याच घरात पोचले होते. निशा, अगं चल आवर लवकर, उशीर होतोय निघायला. अजय दारात उभे राहून बोलत होता. हो रे बाबा, आलेच, असे म्हणत निशा बाहेर आली. अजयनं घर लॉक केलं आणि ते टॅक्सीत बसून नागपूर विमानतळाच्या दिशेनं निघाले. हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी, निशा टॅक्सीतच ओरडली. अजयने सुद्धा हळू आवाजात निशाला शुभेच्छा दिल्या. काहीच वेळात ते विमानतळावर पोचले आणि त्यांनी गोव्याच्या दिशेने उड्डाण केलं. अजय आणि निशा नागपूरमधील धरमपेठ भागात राहणारं एक जोडपं. त्यांचं लग्न होऊन वर्ष उलटलं होतं. ते गोव्याला सहलीसाठी चालले होते. कारणही तसंच होतं, त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. काहीच वेळात ते गोव्याला पोचले. 4 दिवसांची त्यांची सहल होती. त्या 4 दिवसात त्यांनी भरपूर धमाल केली. 4 दिवसांची सहल संपली तसे ते घरी परत आले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे अजय आपल्या कामावर निघून गेला. अजय एक सॉफ्टवेअर अभियंता होता आणि निशा ही गृहिणी होती. तशी निशा होती उच्च शिक्षित. तिचा सुद्धा कॉम्प्युटरचा कोर्स झाला होता. तिने काही वर्षे नोकरी सुद्धा केली होती, पण लग्न ठरायच्या आधी तिने नोकरी सोडून दिली होती आणि आता ती गृहिणी होती. अजय ऑफिसला गेला की तो येईपर्यंत बिल्डिंगमधील इतर मैत्रिणींशी गप्पा गोष्टीत निशाचा दिवस जायचा. ती राहत असलेल्या बिल्डिंगमधील बहुतेक मुली सुद्धा गृहिणीच होत्या. त्यामुळे त्यांचे नवरे ऑफिसला गेले की कधी त्या निशाच्या घरी जमायच्या तर कधी निशा त्यांच्याकडे जायची. असा त्यांचा दिनक्रम ठरलेला असायचा. त्या दिवशी असंच अजय घरी आला आणि घरी येताच त्याने निशाला उचलून घेतलं आणि तिला तसेच उचलून तो गोल गोल चकरा मारून हसत होता. अरे हो हो, इतकं काय झालं मला सांग तरी, निशा म्हणाली. तसे निशाला खाली ठेवून अजय म्हणाला, निशा अगं खूप आनंदाची गोष्ट आहे, मला प्रमोशन मिळालंय. अरे वा, हार्दिक अभिनंदन, खूपच मस्त न्यूज दिलीयस, निशा आनंदानं म्हणाली.
पण एक प्रॉब्लेम सुद्धा आहे, अजय म्हणाला. आता कसला प्रॉब्लेम? निशानं विचारलं. ते प्रमोशन जर हवं असेल तर आपल्याला मुंबईला शिफ्ट व्हावं लागेल, कारण तिकडे बदली घेतली तरच प्रमोशन मिळेल, अजय म्हणाला. ते ऐकून निशाचा चेहरा जरा पडलाच. साहजिकच होतं. दोघे लहान असल्यापासून नागपूरमध्ये वाढलेले. अजय काम करत असल्यामुळे त्याला नागपूर सोडावं लागणार असल्याचं फारसं काही वाटलं नव्हतं. पण निशाचं तसं नव्हतं. ती कायम घरीच असायची. तिच्या सगळ्या मैत्रिणी इथेच होत्या. त्यामुळे अर्थातच तिचा दिवस अजय नसताना सुद्धा छान जायचा. पण मुंबईला गेल्यावर सगळंच बदलणार होतं. एक नवीन शहर, नवीन घर, नवीन लोक, त्यात आपण घरी एकटेच असणार. आपला दिवस कसा जाणार, आपण दिवसभर काय करणार, ह्या सर्वच गोष्टी निशाला सतावत होत्या. निशा, तिकडे सुद्धा तुला मैत्रिणी होतील, वेळ लागेल पण सगळं ठीक होईल, अजयनं तिला समजावलं. ती सुद्धा तयार झाली. तसे अजयने ते प्रमोशन स्वीकारले. आठवडाभराची सुट्टी घेऊन ते दोघे मुंबईला गेले. त्यांना राहायला घर शोधायचं होतं. बरीच घरे बघितल्यावर त्यांना एक घर पसंत पडलं. दादरमध्ये राहणाऱ्या एका वृद्ध जोडप्याचं ते घर होतं. त्यांना ते भाड्यानं द्यायचंच होतं. तसे ते घर फायनल करून अजय आणि निशा पुन्हा नागपूरला गेले आणि काहीच दिवसात त्यांनी मुंबईला शिफ्ट व्हायची तयारी सुरू केली. हळूहळू त्यांनी आपलं सर्व सामान मुंबईला शिफ्ट केलं आणि एकदाचे ते मुंबईला आले. मुंबईत दादरमध्ये ते वास्तव्यास होते. त्यांचं रोजचं रुटीन आता सुरू झालं. अजय सकाळी ऑफिसला जायचा. तो बराच उशिरा घरी परत यायचा. त्यातच इथलं वातावरण नागपूरसारखं नव्हतं. ते राहत असलेल्या बिल्डिंगमधील बहुतेक सर्व मुली नोकरी करायच्या. त्यामुळे निशाशी बोलायला असं तिथं कोणीच नव्हतं. दिवसभर टीव्ही पाहून पाहून निशा कंटाळून जायची. टीव्ही पाहणार तरी किती? तिच्या मैत्रिणींशी तिचा फोन व्हायचा, पण तो काही वेळेपुरताच. नंतर काय करायचं? तिला आता तिथे खूप एकटं वाटू लागलं. तिला कोणीतरी बोलायला हवं होतं, पण इथे बोलणार तरी कोणाशी? अशातच तिला एक कल्पना सुचली. अजय सॉफ्टवेअर अभियंता असल्यानं त्यांच्या घरी कॉम्प्युटर आणि इंटरनेट होतच. असाच एकदा अजय ऑफिसला गेला असताना तिने तो कॉम्प्युटर सुरू केला आणि ते सॉफ्टवेअर डाउनलोड केलं. ह्यामध्ये आपला वेळ खूप चांगला जाईल हे निशाला चांगलंच माहीत होतं. ते एक चॅट करण्याचं सॉफ्टवेअर होतं. भारतातील तसेच जगभरातील लोकांशी त्या सॉफ्टवेअरद्वारे संवाद साधता येत असे. लग्नाआधी निशा खूप मोठ्या प्रमाणात ह्या सॉफ्टवेअरवर आपला वेळ घालवायची.
तिला जणू चॅटिंगचं व्यसनच लागलं होतं. कॉलेजमधून आली की बहुतेक सर्व वेळ ती चॅटिंग करण्यात घालवत असे. फोनचं खूप मोठं बिल यायला लागल्यानं तिच्या वडिलांनी तिला इंटरनेटचा वापर कमी करण्यास सांगितलं होतं, पण तरी सुद्धा ती बराच वेळ चॅटिंग करण्यात घालवत असे. त्या सॉफ्टवेअरवर जास्त करून मुली मुलांशी आणि मुले मुलींशी चॅट करत असत. निशा सुद्धा खूप मुलांशी चॅट करत असे. त्यातच तिचे ऑनलाईन प्रेम वगैरे असले प्रकार सुद्धा सुरू झाले होते. जेव्हा ते सॉफ्टवेअर तिच्यासाठी नवीन होतं तेव्हा तिला हे प्रेम वगैरे सगळं खरे वाटत असे आणि अशातच ती त्यात बरीच गुंतली गेली होती. पण कालांतरानं तिला समजून चुकलं की हे ऑनलाईन प्रेम वगैरे खरं प्रेम नसून फक्त फ्लर्टिंग असतं. आणि हे समजल्यावर ती सुद्धा खूप साऱ्या मुलांशी ऑनलाईन प्रेम म्हणजेच फ्लर्टिंग करू लागली. पण जसे तिचे लग्न जमले तसा हा प्रकार थांबला आणि ती आयुष्याबाबत सिरियस झाली. पण आज पुन्हा तिने ते सॉफ्टवेअर डाउनलोड करून त्यावर आपले प्रोफाईल बनवून आपला एक फोटो अपलोड केला होता. ती ते सॉफ्टवेअर वापरण्यास सुरुवात करणार इतक्यात दारावरची बेल वाजली. आत्ता ह्यावेळी कोण असणार, ती मनातल्या मनात म्हणाली. तसे तिने दार उघडलं पण बाहेर कोणीच नव्हतं. ती पुन्हा कॉम्प्युटरजवळ गेली. तिने कॉम्प्युटरला स्पर्श करताच तिला त्याचा शॉक बसला. तसे तिने झटकन हात काढून घेतला. बापरे, हे काय अचानक, ती उद्गारली. तिने सगळ्या वायरी चेक केल्या आणि पुन्हा अलगद कॉम्प्युटर सुरू करू लागली. तसा तो सुरू झाला. तिने ते सॉफ्टवेअर सुरू केलं. खूप साऱ्या मुलांशी तिने चॅटद्वारे फ्लर्टिंग करायला सुरुवात केली. असेच दिवस जात होते. अजय ऑफिसला गेला की तिचं हे काम सुरू व्हायचं आणि अजय घरी येण्याच्या काही वेळ आधी ती ते सॉफ्टवेअर डिलीट करून टाकायची आणि तो ऑफिसला गेला की पुन्हा ते सॉफ्टवेअर डाउनलोड करून चॅट करायला सुरुवात करायची. ती आता खुश होती. तिचा वेळ आता चांगला जात होता. तो शनिवार होता. सुट्टी असल्यानं त्या दिवशी अजय घरीच होता, पण त्याला काही काम होतं. त्यामुळे त्याने कॉम्प्युटर सुरू केला आणि तो इंटरनेट सुरू करण्याचा प्रयत्न करत होता, पण काही केल्या ते सुरू होत नव्हतं. त्याने तसे इंटरनेट सेवा देणाऱ्या कंपनीला फोन करून कळवलं, पण तिकडून उत्तर आलं की त्यांचे इंटरनेटचे तास संपले आहेत, त्यांना त्यांचं अकाउंट पुन्हा रिचार्ज करावं लागेल. अजयला आश्चर्य वाटलं. 100 तास घेतलेले इतक्या लवकर कसे संपले? तो स्वतःशीच पुटपुटला. निशा, अगं तू काही इंटरनेट वापरलंस का? अजयनं निशाला विचारलं. हो, थोडंफार वापरलं. मला काही वेबसाईट्स बघायच्या होत्या. का रे? निशा म्हणाली.
अगं 100 तास घेतले होते ते इतक्यात संपले पण, अजय म्हणाला. ए बास हं, इतकं पण नाही वापरलं, निशा म्हणाली. अजयने पुन्हा 100 तास विकत घेऊन इंटरनेटचं अकाउंट रिचार्ज केलं. तसे काहीच वेळात त्यांच्या दारावर टकटक झालं. अजयनं दार उघडलं तर एक माणूस बाहेर उभा होता. त्यानं अजयच्या हातात कसलं तरी पाकिट ठेवलं आणि तो निघून गेला. अजयनं ते पाकिट उघडलं. अरे बाप रे, इतकं बिल! अजय ओरडलाच. ते फोनचं बिल होतं. निशाच्या प्रचंड वापरामुळे ह्या वेळेचं बिल खूपच जास्त आलं होतं. अगं निशा, हे काय? मी दिवसभर ऑफिसमध्ये असतो, घरी तूच असतेस. तू नाही वापरणार इंटरनेट तर अजून कोण वापरणार? अजय ओरडलाच. अजय, मी इंटरनेट वापरलं आहे पण इतकं सुद्धा नाही हे मी तुला आधीच सांगितलंय. आणि मी घरी खूप बोर होते, मला काहीतरी टाइमपास हवाय, निशा म्हणाली. अजयला सुद्धा ते पटलं. त्याला परिस्थितीची जाणीव होती, त्यामुळे तो काही जास्त बोलला नाही. असेच दिवस चालले होते. तो गुरुवार होता. अजय ऑफिसला गेला तसे निशाने कॉम्प्युटर सुरू केला. ते सॉफ्टवेअर डाउनलोड केलं आणि चॅटिंग सुरू केलं. पण काहीच वेळात अचानक कॉम्प्युटरचं स्क्रीन बंद सुरू बंद सुरू व्हायला लागलं. अरे, हे असं अचानक काय झालं? ती स्वतःशीच पुटपुटली. काही वेळानं कॉम्प्युटर पुन्हा नीट चालायला लागला. तसे तिने पुन्हा चॅटिंग सुरू केलं. इतक्यात कॉम्प्युटर स्क्रीनवर एक मोठ्या अक्षरात मेसेज उमटला. मी इथं आलो आहे, मी तुझी वाट बघतोय, लवकर ये. निशाला समजलं नाही की हा मेसेज अचानक कुठून आला आणि कोणी पाठवला. तिने तो मेसेज बंद केला तर तो पुन्हा तिच्या स्क्रीनवर उमटला. तिने पुन्हा बंद केला पण पुन्हा तेच झालं. ती तो मेसेज बंद करी पण पुन्हा तो उमटला जाई. हे चक्र सुरूच राहिलं. काही वेळानं वैतागून तिनं कॉम्प्युटर बंद करून पुन्हा सुरू केला, पण तो मेसेज पुन्हा आला. संध्याकाळ झाली होती. अजय घरी येण्याची वेळ झाली होती. निशाला ते सॉफ्टवेअर डिलीट करून टाकायचं होतं, पण त्या स्क्रीनभर पसरलेल्या मेसेजमुळे तिला काहीच करता येत नव्हतं. ती आता घाबरली होती. अजय आला आणि त्याला समजलं की आपण तो ऑफिसला गेल्यावर काय करतो तर आपली काही खैर नाही. तिने खूप प्रयत्न केले पण शेवटी तिने कॉम्प्युटर बंदच करून टाकला. पण समोर जे घडलं त्याच्यावर तिचा विश्वास बसत नव्हता. बंद असलेल्या कॉम्प्युटर स्क्रीनवर पुन्हा तोच मेसेज उमटला. मी तुझी वाट बघतोय, लवकर ये.
ती आता खूप घाबरली. आपण पकडलो जाणार ह्याची तिला खात्रीच झाली. इतक्यात दारावर टकटक झालं. तिने घाबरतच कॉम्प्युटरवर कव्हर टाकलं आणि दार उघडलं. अजय आलाच होता. तो फ्रेश झाला. अजयला कॉम्प्युटरवर काम होतच. तसे त्याने कॉम्प्युटरचं कव्हर काढलं तसे निशा खूप घाबरली, पण त्यावर कुठलाच मेसेज दिसत नव्हता. ते बघून निशाला जरा हायसं वाटलं, पण काही क्षणांपुरतंच, कारण कॉम्प्युटर सुरू झाला की ते सॉफ्टवेअर अजयला दिसणार आणि मग आपण पकडले जाणार हे निशाला कळून चुकलं होतं. पण जसा कॉम्प्युटर सुरू झाला तसे ते सॉफ्टवेअर कॉम्प्युटरमध्ये कुठेच दिसून आलं नाही. निशाला आश्चर्यच वाटलं. काही वेळ काम करून अजयने कॉम्प्युटर बंद केला आणि जेवण करून ते निद्रादेवीच्या अधीन झाले. रात्रीचे 12:30 झाले होते. तसे निशाला जाग आली. बाथरूमला जायचं म्हणून तिने खोलीतील दिवा लावला आणि खोलीतील दृश्य बघून तिची बोबडीच वळली. त्यांच्या खोलीतील सगळ्या भिंतींवर लाल अक्षरात मी इथे आलो आहे, मी तुझी वाट बघतोय, लवकर ये असं लिहिलं होतं. तो भयंकर प्रकार बघून निशाची शुद्धच हरपली आणि ती जमिनीवर कोसळली. त्या आवाजाने अजयला जाग आली. त्याने पाहिलं तर निशा जमिनीवर पडली होती. निशा! अजय जोरात ओरडला. त्याने तिला त्वरित उचललं आणि बेडवर ठेवलं. तिच्या तोंडावर पाणी मारलं तसे ती शुद्धीत आली, पण ती काहीच बोलत नव्हती. तिला ताप भरला होता. अजयनं तिला तापाची गोळी दिली आणि तो तसाच तिच्या डोक्यावर हात ठेवून बसून राहिला. काही वेळानं निशाला झोप लागली. सकाळ झाली तसे निशाला जाग आली. ती इकडे तिकडे घाबरून पाहू लागली. तिने घाबरतच तिला जे काल दिसलं ते सांगितलं. नाही निशा, बघ भिंतीवर कुठे काहीच लिहिलेलं नाहीये. कदाचित तुझा भास झाला असेल, अजय निशाला धीर देत म्हणाला. ती आता तशी ठीक असल्यानं अजय ऑफिसला निघून गेला. निशाने मात्र आता त्या कॉम्प्युटरचा धसकाच घेतला होता. तिने कॉम्प्युटरला हात सुद्धा लावला नाही. दिवसभर काहीच घडलं नाही. संध्याकाळी अजय घरी आला. निशा ठीक आहे बघून त्याला सुद्धा हायसं वाटलं. रात्री जेवण करून दोघे झोपी गेले. काही वेळ गेला तसे अजयला कसल्या तरी आवाजानं जाग आली. त्यानं शेजारी पाहिलं तर निशाचा श्वासोश्वास जोर जोरात सुरू होता. तिला खूप घाम आला होता. तिची जीभ बाहेर आली होती. डोळे पांढरे झाले होते. ती स्वतःचा गळा दाबून घेत असल्याचं अजयला दिसलं. तसे निशा असं ओरडून त्याने निशाला जागं केलं. ती भानावर आली आणि सर्व भिंतींवर नजर फिरवत बोलू लागली.
ती बघ, ती बघ, ती काळी आकृती संपूर्ण भिंतींवरून फिरत आहे. ती बघ, त्या पंख्यावर पाय पसरून बसलीये. ती माझा आज नक्कीच जीव घेणार. इतकं बोलून निशा विजेसारखी बेडवरून उठली आणि बाथरूममध्ये गेली. तिला एक मोठी उलटी झाली आणि ती तिथेच बेशुद्ध झाली. हे सर्व बघून अजय प्रचंड घाबरला. त्याने हिंमत करून निशाला उचलून पुन्हा बेडवर ठेवलं. सकाळ झाली तसे त्याने डॉक्टरांना बोलवून घेतलं, पण डॉक्टरांना सुद्धा काहीच समजून येत नव्हतं. त्याने घडलेला सर्व प्रकार निशाच्या आणि त्याच्या आईवडिलांना सांगितला. तसे काळजीने ते सुद्धा मुंबईला आले. निशा तिची मान संपूर्ण खोलीभर सारखी फिरवत होती आणि तेच बोलत होती, ती बघ, ती काळी आकृती संपूर्ण भिंतींवरून फिरतीये, ती माझा आज नक्कीच जीव घेणार आहे. निशाची प्रकृती आता खूप खालवली होती. तिच्या अंगात अजिबात ताकद उरली नव्हती. अजय, मला हे प्रकरण वेगळं वाटतंय. हे काहीतरी बाहेरचं आहे. इथल्या सिद्धिविनायक मंदिराच्या जवळ एक महंत नावाचे गृहस्थ राहतात. त्यांच्याबद्दल खूप ऐकलंय. आपण त्यांना बोलवून घेऊ, कदाचित मार्ग निघेल, अजयची आई म्हणाली. तसे त्याच दिवशी त्यांनी महंत यांच्याकडे जाऊन घडलेलं सर्व काही सांगितलं. चला बघू काय आहे ते, महंत म्हणाले आणि ते सगळे अजयच्या घरी आले. त्यांनी निशाच्या डोक्यावर हात ठेवला आणि डोळे मिटले. काही वेळ गेला तसे त्यांनी डोळे उघडले. नंतर ते उठून खोलीतील भिंतींजवळ जाऊन पाहू लागले. त्यांनी तो कॉम्प्युटर सुद्धा जवळ जाऊन बघितला. ते पुन्हा निशाकडे आले आणि तिच्याकडे पाहून ते उद्गारले, पोरी, काय करून घेतलंस हे? खूप मोठी चूक केलीस ग पोरी. ते ऐकून सगळेच बुचकळ्यात पडले. काका, काय झालं? कशाबद्दल बोलताय तुम्ही? निशाची आई म्हणाली. सांगतो सगळं, असं म्हणत महंत पुढे बोलू लागले. ह्या पोरीची जी अवस्था झालीये ती ह्या कॉम्प्युटरमुळे झालीये. तिची आत्ता जी अवस्था झालीये ती तिने तिच्या भूतकाळात केलेल्या चुकांमुळे झालीये. लग्न होण्याआधी म्हणजेच ती कॉलेजमध्ये असताना एका सॉफ्टवेअरच्या मायाजाळात अडकली आणि खूप आतपर्यंत गुंतत गेली. तिला त्याचं व्यसनच लागलं. ह्या सॉफ्टवेअरद्वारे तिने खूप साऱ्या मुलांशी ऑनलाईन संबंध जोडले. बराच काळ ते सॉफ्टवेअर वापरल्यानंतर ती त्या मायाजाळात पूर्णपणे स्थिरावली होती. मुलांशी प्रेमाचं नाटक करून ती स्वतःचं मनोरंजन करायची. ती मुले सुद्धा त्या मायाजाळात स्थिरावली होती. त्यामुळे त्यांना हे प्रेम वगैरे नसून फक्त मनोरंजनाचाच भाग आहे हे माहीत होतं.
पण एक साध्या स्वभावाचा मुलगा नुकताच या मायाजाळात आला होता आणि त्याची गाठ पडली निशाशी. तिच्या रूपाला पाहून तो तिच्यावर भाळला. निशानं प्रेमाचं नाटक करून ती सुद्धा मुंबईतच राहते असं सांगून त्याला आपल्या खोट्या असलेल्या प्रेमात खेचलं. तो निशात इतका बुडून गेला होता की त्याला काही करून निशा हवी होती. त्याची झालेली परिस्थिती पाहून निशाने सुद्धा त्याला एक दिवस चॅट करत असताना, आपण दोघं उद्याच भेटू, मी सुद्धा नाही राहू शकत तुझ्याशिवाय, आपण इथून लांब निघून जाऊ, कारण माझ्या आणि तुझ्या घरचे आपले नाते मान्य करणार नाहीत, असं सांगून दादर स्टेशनला संध्याकाळी 5 वाजता भेटायला सांगितलं. तसे तो बिचारा मुलगा तिथे आला सुद्धा, पण निशा अर्थातच तिथे पोचली नाही. त्याने तिथूनच जवळ असलेल्या एका नेट कॅफेमध्ये जाऊन निशाला मेसेज सुद्धा केले, पण तिच्याकडून काहीच उत्तर येत नव्हतं ना ती ऑनलाईन दिसत होती. त्याचा शेवटचा मेसेज हाच होता, मी तुझी वाट बघतोय, लवकर ये. काहीच उत्तर येत नसल्यानं तो निराश होऊन खचलेल्या मनानं घरी परतत होता. त्याची मनस्थिती ठीक नव्हती आणि अशातच त्याचा अपघाती मृत्यू झाला. नियती पण कसे खेळ खेळते बघा. त्याच्या आत्म्याला अर्थातच शांती मिळाली नाही आणि त्याचा आत्मा सुडाच्या भावनेनं भटकत राहिला. कर्मधर्म संयोगाने अजयची बदली मुंबईत झाली आणि तुम्ही मुंबईला आलात. आलात तर आलात, पण नियतीनं सुद्धा तुम्हाला ह्याच घरात पाठवलं. तुम्ही आता ज्या घरात राहत आहात ते त्याच मुलाचं घर आहे आणि सुडाच्या भावनेनं त्या मुलाचा आत्मा निशाच्या जीवावर उठलाय. तो इतका शक्तिशाली आहे की त्याला कोणीच थांबवू शकत नाही. हो, पण एक उपाय आहे. त्याच्या आईवडिलांनी इथे येऊन जर त्याला समजावलं तरच तो निशाच्या आयुष्यातून निघून जाईल. महंत बोलायचे थांबले. हे सर्व ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला होता. पण स्वतःला सावरून क्षणाचाही विलंब न करता अजय तिथून थेट त्या मुलाच्या आईवडिलांच्या घरी गेला आणि त्याने घडलेले सर्व त्यांच्या कानावर घातले. ते ऐकून खरे तर त्या मुलाच्या आईवडिलांना निशाचा प्रचंड राग आला होता. पण अजयनं जेव्हा सांगितलं की ती तिचे अखेरचे श्वास घेत आहे, तसे ते तडक तिथे पोचले. त्यांनी निशाची झालेली अवस्था पाहिली आणि त्यांना खूप वाईट वाटलं. तसे त्याचे आई वडील बोलू लागले, बेटा निशांत, जे झालं ते झालं. तू गेलेला परत तर येऊ शकत नाहीस. तुझी सुद्धा तेवढीच चूक होती जितकी ह्या पोरीची होती. आम्ही तिला माफ केलंय. तू सुद्धा आता तुझ्या परतीचा प्रवास सुरू कर आणि पलीकडील जगात निघून जा.
काही वेळ गेला तसे भिंतीवर काही लाल अक्षरे उमटली. आई, बाबा, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. आपली काळजी घ्या. मी इथून कायमचा निघून जातोय. आणि एक हवेचा झोत वेगाने त्या खोलीबाहेर निघून गेला. तशी ती अक्षरे सुद्धा पुसली गेली. निशाच्या आईवडिलांनी त्या मुलाच्या आईवडिलांची माफी मागितली. निशाला बरे होण्यास खूप दिवस लागले. निशा बरी झाल्यावर आणि तिला हा सर्व प्रकार कळाल्यावर तिने सुद्धा त्या मुलाच्या आईवडिलांची माफी मागितली आणि त्या घरातून ते कायमचे निघून गेले. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.